त्यामुळं आवाजाने त्रास होतोच माणसांना वयोवृद्ध. परंतु काय गाण्याचं काय शिकावे या मुलांनी, काय आदर्श घ्यावा त्या शाळेतून, गाण्यातून? तर आपण डीजेवरती अहो कथा लावा, जर लावायचंच आहे डीजे जर लावायचंच आहे तर वामनभाऊ भगवान बाबांची कथा लावा, चरित्र लावा श्री गणेशांचं, सर्वजण शिकतील. परंतु आज आपण तसं न करता दुसरीकडेच जातो आपलं मन. अहो हा जो आपण गणपती बसवतो, नुसतं बसवायचं म्हणून बसवायचा नसतो गणपती. नेमकी याची आई कोण, वडील कोण, जन्म कुठं झाला, कसा झाला, भाऊ कोण, हे पण आपण माहीत करून घेणं आवश्यक असतं. बरं मग आता मला सांगा बरं की श्री गणेशांच्या वडिलांचं नाव काय? काय? महादेव. टाळ्या वाजवा बरं. आता आपल्या गावातल्या लेकरांचं कौतुक आपणच नाही करायचं तर मग करायचं तरी कोणी? तर श्री गणेशाच्या वडिलांचं नाव आहे शंकर आणि आईचं नाव पार्वती आणि भावाचं नाव कार्तिकेय. अशा प्रकारे त्यांचा कुटुंब. असे श्री गणेशांचा जन्म हा पार्वती माता आणि शंकरांच्या पोटी झाला. कसा? पण त्यापूर्वी या शंकराचं या पार्वतीचं लग्न कसं झालं? आताच तिकडून शंकर येत होता, इकडून पार्वती जात होती, दोघांनी एकमेकांना पाहिलं. इकडून त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज टाकला, तिने इकडून नंबर पुन्हा पाठवला, तिकडून त्यांनी गुड मॉर्निंग टाकलं, इकडून याने गुड नाईट टाकलं. असं करता करता लग्न जुळलं. असं होतं का? अजिबात नाही. अहो पार्वती मातेने 5000 वर्षे तपश्चर्या केली तेव्हा कुठेतरी त्यांना शंकर प्राप्त झाला. आताच्या सारखं नाही. अहो आता उलट झालंय, शंकराला तपश्चर्या करावं लागत पैशाची. आता पैसे गेले कमवल्याशिवाय कोण पोरगे द्यायला मोकळे? आणि मेन म्हणजे तो मधला पुजारी, त्याला पैसे, त्याला तर पैसे द्यावाच लागत. पुजारी कोण? तुम्हाला तो प्रश्न पडलाच असणार, पुजारी कोण? पुजारी एजंट, पोरगी सापडणारा एजंट, ह्याला 2-4 लाख रुपये द्यावाच लागत आहे हमखास. मग आता त्याच्यानंतर त्या एजंटला पैसे गेले, पुन्हा नंतर सगळं लग्नाचा खर्च या गड्याकडे. अहो एक सत्य घटना सांगते, नीट लक्ष देऊ नका, सत्य घटना आहे. एकाला पोरगीच भेटेना, मग काय पुजाऱ्याला दिले पैसे एजंटला.